विषखपरा किंवा पांढरी घेटुळी तण म्हणून नावाजलेला पण औषधी क्षमतांनी समृद्ध असा एक रसरशीत खजिना बघितला आहे कधी? चला तर बघूया. नमस्कार, मी प्राध्यापक दिलीप कुमार आपल्या सर्वांचं स्वागत करतोय नो your plant सिरीजमध्ये. ट्रायन्थेमा पोर्टुलॅकॅस्ट्रम असे शास्त्रीय नाव असलेली ही वनस्पती जमिनीवर पसरट धाव घेणारी, रसरशीत खोड पाने असलेली वार्षिक औषधी वनस्पती आहे. पाने जाडसर, समोरासमोर गोलसर, अंडाकृती, पानबगलेत अतिशय छोटे पांढरट गुलाबीसर फुलांचे गुच्छ आणि सर्वात महत्त्वाची ओळख म्हणजे लहान कॅप्सूल सदृश्य फळं, ज्याच्यावर दोन पंखांसारखे कडे दिसतात. भारतात पावसाळ्यात पिकामध्ये तण म्हणून मोठ्या प्रमाणात दिसते. यात हिरवट आणि लालसर असे दोन प्रकार उल्लेखिले जातात. marathi संदर्भात पुंधरी घेंतुळी किंवा विष खापरा या नावाने नोंदी मिळतात. पारंपरिक वैद्यकानुसार संपूर्ण वनस्पती वेदनाशामक, सौम्य जुलाबकारक आणि पचनास मदत करणारी म्हणून वापरली जाते. पोटफुगी, आम्लपित्त आणि भूक मंदावणे अशा तक्रारींमध्ये कोवळ्या भागांचे काढे देण्याची प्रथा आहे. त्वचारोग आणि सुजेच्या तक्रारींमध्ये पानांचा रस किंवा संपूर्ण वनस्पतीचा काढा वापरला जातो. काही भागात कोवळ्या टोप्या किंवा पाने भाजीत किंवा सूपमध्ये अल्प प्रमाणात खाल्ली जातात. थेट स्वउपचार टाळा. पारंपरिक तज्ज्ञ वैद्यांचा सल्ला घेऊनच वापर करावा. अतिसेवन टाळा. सौम्य जुलाबकारक गुणधर्मामुळे पचनविषयक त्रास वाढू शकतो.